नमस्कार, मी Rahul Kulkarni. संग्राम जगताप, सुनेत्रा अजित पवार आणि श्री नितीश कुमार ह्या तीन व्यक्तींना मी जेव्हा एका माळेमध्ये गुंफतो त्यावेळेला प्रेक्षकांना वाटेल की हे टी आर पी साठी काहीतरी करतायत किंवा माझे व्हिडिओ अधिक संख्येनं बघावेत म्हणून करतायत. अजिबात नाही. भारतीय जनता पार्टी बरोबर ह्या लोकांचं आता सख्य आहे हे तर सगळ्यांनाच माहिती, पण ते राजकीय विचारधारेचं सख्य प्रत्यक्ष कृतीमध्ये कसं बदललं जातं आणि मग शाहू फुले आंबेडकरांचा विचार, जो खरं तर मी नेहमी असं म्हणतो की तो वारकरी संप्रदायाचा विचार आहे. मी स्वतः वारकरी संप्रदायाचा घटक असल्यामुळं याची कल्पना आहे की वारकरी संप्रदायानं ह्या राज्यामध्ये कशा पद्धतीनं सौहार्द जोपासला. अर्थात याच्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे उत्तम सामाजिक कार्य आहे त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण मी नॉर्थ ईस्टमध्ये जेव्हा बघितलं की मणिपूरमध्ये जो संघर्ष सुरू होता त्या संघर्षामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं काय उत्तम काम केलं, किंवा आता कीव म्हणजे युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये जे अडकलेले लोक होते त्यांना परत आणण्यासंदर्भामध्ये, किंवा अगदी आता कोविडच्या काळामध्ये केलेलं काम असेल किंवा लातूरच्या भूकंपामध्ये केलेलं काम असेल, जे चांगलं ते चांगलं, त्याला चांगलं म्हणावं. पण जी राजकीय विचारधारा आहे त्या राजकीय विचारधारेची गोची कशी होते बघा. मी महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचं अधिवेशन कव्हर करत असताना अचंबित झालो होतो की जेव्हा श्री अजित पवार जे विरोधी पक्षात होते तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांबद्दल असं म्हणत होते की छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक आहेत, ते काही धर्मवीर नाही आहेत. विषय होता महाराजांच्या वडू इथे असलेल्या स्मृतीस्थळासंदर्भामध्ये राज्य सरकारनं द्यायच्या निधीचा आणि त्या ठिकाणी कसं आपल्याला उत्तम पद्धतीचं स्मृतीस्थळ करता येईल त्यासाठीचा. भारतीय जनता पार्टीनं तर कायमच म्हटलेलं आहे की संभाजी महाराज हे धर्मवीर आहेत, धर्मरक्षक आहेत आणि त्यामुळे त्यांचा उल्लेख तसाच असायला हवा. तेव्हाचे विरोधी पक्षनेते श्री देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या नेहमीच्या आक्रमक भाषा शैलीमध्ये आणि त्यांचे सहकारी सुद्धा संभाजी महाराज हे धर्मवीरच आहेत आणि त्यामुळे त्यांचा तसाच उल्लेख व्हायला हवा असं म्हणत होते. आणि ती चर्चा फार इंटेन्स होती, इंटरेस्टिंग होती. अजित पवार हे तेव्हा सभागृहात सांगत होते की स्वराज्य रक्षक की हेच नाम बरोबर आहे, महाराजांनी कधीही धर्मावरती भेदाभेद केला नाही किंवा औरंगजेबाच्या संदर्भामध्ये संभाजी महाराजांचा जो उल्लेख येतो तोही चुकीचा आहे. काल बातमी अशी आली की भारतीय जनता पार्टीच्या खासदार कंगना रनौत यांनी दिल्लीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी निगडीत असलेलं राष्ट्र सेवा समितीचं म्हणजे महिलांशी संबंधित असलेलं एक काहीतरी कार्यक्रमाचं स्वरूप होतं, त्या कार्यक्रमासाठी सुनेत्रा पवार यांना निमंत्रित केलं होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये सुनेत्रा पवार ह्या मार्गदर्शन करताना दिसल्या. आता काही जण असं म्हणतील की संघाचा कार्यक्रम आहे आणि सहकारी घटक पक्ष आहे तर त्यांनी जायला काय हरकत आहे. ह्याच निकषावरती जेव्हा नागपूरमध्ये महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचं अधिवेशन होतं तेव्हा संघ मुख्यालयामध्ये अजित पवारांचं सगळ्यांना बोलवलं होतं, तिथे मात्र अजित पवार गेले नाहीत. म्हणजे संघाच्या आता राष्ट्रसेवा समितीच्या ह्या कार्यक्रमाला सुनेत्रा पवार गेल्या, त्यातनं काय चुकीचं आहे त्यांच्या पक्षाच्या दृष्टीनं? तर तुम्ही एकीकडे नागपूरमध्ये जेव्हा संघानं तुम्हाला रेशीम बागेमध्ये औपचारिक निमंत्रण दिलं असं म्हणतात, दिलं की नाही माहित नाही, पण तुम्ही सत्तेमध्ये सहकारी आहात ना त्यांचे, तिथे मात्र तुम्ही गेला नाहीत. आणि त्याहून उपर की जेव्हा जेव्हा आता अलीकडेच बघा ना की पंधरा ऑगस्टला कुणी काय खावं आणि खरं तर कुणी काय खावं याबद्दल राज्य सरकारनं नियंत्रण घालायचं काय कारण आहे, हुकुमशाही थोडीच आहे. तर त्या संदर्भामध्ये अजित पवारांनी योग्य भूमिका मांडली. ते असं म्हणाले की कोणी काय खरा खावं याबद्दल माझं असं मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे, अशी टिप्पणी त्यांनी केली की हे काही बरोबर नाही की देशाच्या स्वातंत्र्य दिवशी सगळीकडची मटण आणि चिकनची दुकानं बंद आहेत. याच अजित पवारांना काल सुनेत्रा पवार यांनी संघाच्या कार्यक्रमामध्ये लावलेल्या उपस्थितीबद्दल, का ऑब्व्हियसली शरद पवार गटाला तर हा मुद्दा होताच की तुम्ही पुरोगामित्वाचा नारा देता, अल्पसंख्याकाच्या हिताचं रक्षण करतो आम्ही असं म्हणता, नवाब मलिक जे कथितरित्या दाऊद इब्राहिमशी संबंधित आहेत असा आरोप भारतीय जनता पार्टीचा होता, त्यांना उमेदवारी देता, त्यांच्या कन्येला उमेदवारी देता, ती कन्या निवडून येते, काही मतांनी नवाब मलिक पडतात, आता त्यांना पक्षामध्ये महत्वाचं पद दिलं जातं आणि ते पुन्हा सक्रियपणे पक्षाचं काम करताना दिसतात. तेव्हा राष्ट्रसेवा समितीच्या ह्या कार्यक्रमाला सुनेत्रा पवार ज्या खासदार आहेत, ज्या राज्यसभेचं महत्वाचं काम बजावतात पक्षाचं, त्या उपस्थित कशा? तर वर्ध्यामध्ये ह्या विचारलेल्या व्हॅलिड प्रश्नाला अजित पवारांनी काय उत्तर द्यावं? ते म्हणाले की पत्रकारांना काही काम नाही, पत्रकार असा प्रश्न विचारतात आणि मग बातमी तुम्हाला पाहिजे असते. अरे वर्ध्याच्या विकासाबद्दल काहीतरी विचारा, बरोबर आहे, पण राज्यामध्ये ज्या पद्धतीनं सरकार सध्या सत्तेमध्ये आहे त्या सरकारमधले तुम्ही सहभागी घटक आहात आणि ह्यापूर्वी तुम्ही ह्या पद्धतीनं बोललेला आहात की महाराज हे धर्मवीर नाहीये, ते स्वराज्य रक्षक आहेत. मुद्दा काय, जे जे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये बरोबर गेले, सत्तेत सहभागी झाले, त्यांना हळूहळू आपल्या भूमिकेमध्ये सौम्यपणा आणावा लागलाय. आणि इनफॅक्ट मी नितीश कुमारांचं उदाहरण जेव्हा देईन तेव्हा तर तुम्हाला वाटेल की भारतीय राजकारणामध्ये एकच गोष्ट स्थायी आहे आणि ते म्हणजे परिवर्तन. आणि ते परिवर्तन इतकं अचंबित करणार असतं की आपल्यालाच वाटतं की ह्याच लोकांना आपण शाहू फुले आंबेडकरांच्या वारसावरती किंवा हिंदुत्व ह्या मुद्द्यांना अव्हेरून मतदान दिलेलं आहे. त्याच्यात मध्ये एक गोष्ट सांगतो मी संग्राम जगतापांची. संग्राम जगताप, कारण मी मध्ये यवतमध्ये जेव्हा दंगल झाली तेव्हा ती दंगल कव्हर करायला गेलो होतो आणि माझं असं मत होतं की तिथे आधीच असलेला तणाव हा संग्राम जगताप आणि श्री गोपीचंद पडळकर यांनी जी आक्रमक भाषणं केली त्यामुळे वाढीला लागला आणि त्याची परिणिती त्या मोठ्या दंगलीमध्ये झाली. आणि माइंड you की त्यावेळेला जर लोकांनी विवेक नसता दाखवला तर काहीही झालं असतं. म्हणजे हिंदू आणि मुसलमानांनी एकत्रित येऊन ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची अवहेलना केली आहे किंवा त्यांच्या पुतळ्याला किंवा त्या संदर्भामध्ये पोस्ट टाकली, त्याचं घर पाडलं, म्हणून बऱ्याच गोष्टी बचावल्या, अन्यथा खूप अनर्थ झाला असता.
त्या संग्राम जगताप यांनी, ते माझे मित्र आहेत चांगले आमदार महोदय, त्यांनी ज्या पद्धतीनं अलीकडे टर्न घेतला, यू टर्न, आणि ते अल्पसंख्याकांच्या बद्दल ज्या भाषेचा प्रयोग करतायत ते पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात आहे. आणि मोठी बातमी मी तुम्हाला सांगू, माझी माहिती अशी आहे की त्यांनी बहुधा अजित पवारांना सांगितलेलं आहे की तुम्हाला ह्या संदर्भामध्ये माझ्याबद्दल काही निर्णय घ्यायचा असेल तर घ्या, कारण त्यांची तिथली अडचण म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये संग्राम जगताप यांना जी मतं पडणं अपेक्षित होतं ती काही पडली नाहीत, म्हणजे अल्पसंख्याकांनी त्यांना मतच दिलेली नाहीत. आता महापालिकेची निवडणूक आहे आणि अहिल्यानगर सारखं शहर हे धार्मिक ध्रुवीकरणावरती कायम खूप सेन्सिटिव्ह राहिलेलं आहे. आता संग्राम जगताप यांनी स्वतःच्या राजकीय सोयीसाठी अशी भूमिका घेतली आहे असं तिथल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं मत. आता आपण थेट बिहारला जाऊ. बघा, जेव्हा दोन हजार दोनच्या दंगली झाल्या त्या दंगलीच्या वेळेला मला आठवतं नितीश कुमारांनी एक वाक्य उच्चारलं होतं, या भारताचं कल्चर टोपी आणि तिलक म्हणजे टिळा आहे. टोपी ऑब्व्हियसली मुस्लिम समुदायाची आणि टिळा हा हिंदू धर्मियांचा. आणि बिहारमध्ये निवडणुकीच्या प्रचाराला श्री नितीश देवेंद्र फट देशाच्या पंतप्रधानांनी म्हणजे आत्ताच्या पंतप्रधानांनी नरेंद्र मोदींनी, की जे तेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांनी येऊ नये असा आग्रह त्यांनी केला आणि त्यांना येऊ दिलं नाही. बरं, ते एनडीए मधनं, तेव्हाचे एनडीए मधनं बाहेर पडले ते नरेंद्र मोदींना विरोध म्हणून, आणि ते विरोधी राजकारण करत राहिले. आता नंतर तर त्यांचा प्रकार सगळा प्रवास हा अनाकलनीय आहे आणि तो सत्तेच्या जवळ जाणाराच असतो. भले ते समाजवादी चळवळी चळवळीत जयप्रकाश नारायण, मी जयप्रकाश नारायणचा त्यांच्या एकूणच राजकीय कारकिर्दीचा आणि त्यांनी जिथे जिथे ज्या ज्या गोष्टी केल्या त्या प्रत्यक्षात तिथे जाऊन बघितल्यामुळं ते एक आकर्षक करणारं गूढ व्यक्तिमत्व आहे. पण त्यांच्या समाजवादी चळवळीत आलेले हे लोक, मुलायम सिंग असतील, नितीश कुमार असतील किंवा लालू प्रसाद यादव असतील, त्यांचा राजकीय प्रवास हा खरोखर अचंबित करणार आहे, खास करून त्यांच्यावरती झालेले कथित भ्रष्टाचाराचे आरोप. याच नितीश कुमारांनी काल तिथे वक्फ बोर्डाचं अल्पसंख्याक समुदायाचं सिनेटरी कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये जी मुस्लिम धर्मियांची टोपी असते ती टोपी घालायला नकार दिला. एवढंच नाही तर ते स्टेजवरती ती टोपी हातात घेऊन उभा राहिले आणि त्यांनी ती टोपी ही आपल्या त्या अल्पसंख्याक बोर्डाचे मुस्लिम समुदायाचे जे मंत्री आहेत त्यांच्या डोक्यावरती घातली. हे तेच नितीश कुमार आहेत की ज्यांनी ह्या देशामध्ये टोपी आणि तिलक, टिळा आणि टोपी हे अविभाज्य भाग आहेत असं सांगितलं आणि त्याच निलेश नितीश कुमारांनी बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या विरोधामध्ये मतदार जाऊ नये हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काल तो टोपीचा प्रकार केला. मुद्दा एवढाच आहे, जे जे लोक भारतीय जनता पार्टी बरोबर गेलेले आहेत त्यांना आपलं हे जे धर्मनिरपेक्ष अस्तित्व आहे ते टिकवताना प्रचंड कसरत करावी लागते. कितीतरी मी उदाहरणं तुम्हाला त्याची देऊ शकतो. आणि आता अडचण तीच आहे, की भारतीय जनता पार्टीचा आक्रमक प्रचाराचा भाग बघता भविष्यामध्ये आणि पुन्हा बहुसंख्याकाचं अत्यंत सॉलिड पॉलिटिक्स बीजेपीने खेळलेलं आहे आणि ते सगळं आता जगमान्य झालंय भारतीय मतदारांना असं दिसतंय. कारण मी फक्त फर्स्ट पास the post सिस्टमच्या कॉन्टेक्स्टमध्ये त्यांना मिळालेल्या राजकीय यशाबद्दल बोलतो आहे. अर्थात भारतीय जनता पार्टीला नाकारणाऱ्या मतदारांची संख्या सुद्धा ह्या देशामध्ये लक्षणीय आहे, पण फर्स्ट पास the post सिस्टीममध्ये ज्यांचं संख्याबळ अधिक तेच सत्तेवरती येतात, त्याच कॉन्टेक्स्टमध्ये हे बघायला हवं. हे खूप इंटरेस्टिंग आहे की नाही? आणि म्हणून भारतातल्या राजकारणातले हे जे सगळे पदर आहेत ना, ते समजून घेताना मला आनंद होतो, तुम्हाला समजून सांगतानाही मला आनंद होतो. आणि म्हणून तीच मी पुन्हा विनंती करतो की हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. आम्ही ज्या तटस्थपणे ह्या सगळ्या गोष्टीचं विश्लेषण करतो आहे ते लाखोच्या संख्येनं लोकांना आवडतंय, त्याबद्दल मी तुमचे खास आभार मानतो. Thank you so much.